तर नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज मस्त असं बघा देव ही स्वच्छ इथलं रूम पण करून घेतली बघा. आणि घटपट काय घट बसवायसाठी आणली इथं माती. माती काय आता ओलीच हायले. आणि इकडं मग
वाळलेली नाही जातात. सगळं देव हे सगळं पूजा करू म्हणलं, धुवून पूजा करून घ्यायची आहे.
हां. आणि इकडे घेतलंय साहित्य घटाला काय काय लागतं, फुलं आहे ती, हे काय आहे ते असेल ते असेल सगळं इथं साहित्य घेतलंय. हे राहिले की महत्वाचं.
काय?
ही.
हा, ती धान्य आणले ग.
आता धान्य ही टाकायचं बघा इकडं असं आणि मग उगवून येते 9 दिवसात हा.
9 दिवसात झालं नाही, 2-3 दिवसात येतं लगेच.
2-3 दिवसात येते.
तर पूजा तर घेतली बघा करून आता.
हा.
आपण घट बसवून घेऊया. आता ह्याच्यात ठेवलंय बघा मी ताट आणि पंतरवाळी आणली या. आपल्याला ह्याच्यात घ्यायचंय घट बसवून. तर देव राहते ते आपले.
राहू दे की पुढंच.
इथं ठेवलं तर म्हणते असं.
हा, राहू दे.
आहे की नाही? ते देवापाशी सुटले राहू दे, असं काय होत नाही त्याला. इकडं माळ करून घेतली आहे बघा पानाची.
हा, आज पानाचीच असते की पहिल्यांदा. माती, ओली ओली माती. धान्य तर टाक त्याच्यावर.
धान्यच टाकायचेच आहे की मग आता. कारण ओली माती आहे त्याच्यामुळं आतराळी ठेवावं लागते बघा ही. हे पण धान्य घालून घेऊया आपण.
पुरतंय का?
पुरतंय का म्हणजे?
हो का या?
पाणी आणलं, पाणी कुठे ठेवलं?
पाणी नाही आणलं.
मी आणलं होतं की मगाशी.
तर बघा हिच्यावर काय आहे? स्वस्तिक काढते काय की?
स्वस्तिक नाही.
मग?
कुंकाचं पट्ट ओढून घेते या.
हा.
तर असं ठेवायचं बघा ह्याच्यावर.
पानं घाला आधी पाच आणि पुन्हा नारळ ठेव.
झालं बघा आता. ओतलं पाणी.
हळकुंड आहे तिथं बाहेर.
थांब.
एक हळकुंड टाकलं, रुपया आणि सुपारी, आणि थोडं थोडं आपण हे टाकूया.
हळदी कुंकू, नारळ नाही, पानं.
पानं ठेवायची आधी.
किती ठेवते ते?
पाच ठेवायची पानं.
पाच झाली की.
आणि नारळ ठेवायचा असा.
शेंडी वर कर की त्याची.
शेंडीच आहे की मग, शेंडीच वर केली आता.
ही झाली पानाची माळ.
याला बांधून घेते आता मी.
बरोबर झालं बघा आता पानाची माळ घालून फुलं.
बाहेर राहू दे की बाहेर बघ. ठाणाला राहू दे बाहेर.
झालं क्या?
थोडं थोडं त्याला पाणी घाल.
अगर
सगळे बोल गेलेलेच आहेत.
थोडीशी रांगोळी काढूया आपण आता.
झालं.
कोणाकोणाच्यात घट बसवायची पद्धत वेगळी असते, आहे का नाही ग?
काय नसतं तसं, कोणाची वेगळी असते, कोणाची नसते.
ते जास्त की तसंच असते ना.
कुणाच्यात खानावर हे आपलं घट भरून ठेवलंय ना आतमध्ये, त्याच्यात नारळ पण नसतो या.
नारळ असतोय का?
मावशी येत नाही नारळ अजिबात.
आणि काय असते मग त्याच्यावर?
काय ना, असंच ठेवते ती पाच पानं हे. साखर नाही आज, साखर आज थोडीशी डब्यातली.
चलो अभी इधर का हो गया, आता घराच्या मागे जाऊ चला. तर बघा इथलं घट हे आमचा बसून झालाय बघा घरातला. तर मम्मी गेली बाहेर बघा. तर आमचा घट कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्यात कशी पद्धत आहे ती पण सांगा घट बसवायची. आमच्यात तर अशी आहे बघा, दाखवली अशी सेम. तर आमचा घट 5च्या नंतर बसवते ती सगळी आमच्या इथली, कारण का माणसं ही कामाला गेलेली असते, त्यामुळं उशिरा घट बसवते ती. तर आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.